बांधकाम कामगार साईट ही चालू झालेली आहे. तर आता आपल्याला बांधकाम कामगार नवीन रजिस्ट्रेशन तसेच अपडेट क्लेम हे करता येईल का हे आपण आज बघणार आहोत. तर ओपन करून घेऊया. बांधकाम कामगार गुगलमध्ये ब्राउझरमध्ये ओपन करायचं आहे आणि त्यामध्ये खाली यायचं आहे कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन, नवीन नोंदणी करता येते का हे आपण आज बघणार आहोत. आचारसंहितेच्या काळात ही नोंदणी बंद असल्यामुळे आपल्याला करता येत नव्हती, पण आचारसंहिता पण संपलेली आहे आणि आता कोणत्याही प्रकारचं एरर नवीन नोंदणी करताना येणार नाही. आपण नोंदणी नवीन नोंदणी करू शकता. तर आपण इथं बघा, कोणत्याही प्रकारचं एरर येत नाही आहे. बांधकाम कामगार साईट ही सुरळीतपणे अशी चालू झालेली आहे. तसेच आपण आता याआधी फक्त अपडेट क्लेमचं ऑप्शन येत होतं, आता न्यू क्लेम पण आपण करू शकता. न्यू क्लेमचं पण ऑप्शन आलेलं आहे. तर त्याच्यानंतर ऑनलाईन आपण रिन्युअल करून रिन्युअल पण करू शकता. आता न्यू रिन्युअल, अपडेट रिन्युअल यांचं पण ऑप्शन आलेलं आहे. तर आता बांधकाम कामगार साईट ही सुरळीतपणे चालू झालेली आहे. आपण सर्व प्रकारचे नवीन रजिस्ट्रेशन, अपडेट क्लेम सर्व कामे आता करू शकतात. तर bandhkam kamgar bhandi योजनाला पण सुरुवात होणार आहे. ही महत्त्वाची ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. पुढचा व्हिडिओ आपण नवीन नोंदणी बांधकाम कामगार कशी करायची हे बघणार आहोत. तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.